नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी कढी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा हे ताक आहे, अर्धा लिटरपेक्षा जास्त आहे. दही लावून हे हलवलेलं ताक आहे. दही कसं लावायचं ह्याची पण रेसिपी अपलोड केलेली आहे. ह्याच्यामध्ये मी दोन चमचे बेसन पीठ टाकणार आहे आणि ह्याला काय करायचं आपल्याला चांगलं खालीच फेटून घ्यायचं. असं मस्त असं बघा मी हलवून घेतलेलं आहे. अर्धा लिटरपेक्षा जास्त म्हणजे एक लिटरला दोन चमचे तुम्ही बेसन पीठ टाकलं तरी चालू शकते किंवा एक चमचा जरी टाकलं तरी पण चालू शकते, तुमच्या आवडीप्रमाणे. कारण ह्या कढीमध्ये अजून आपल्याला पाणी टाकायचं आहे, पाणी अजिबात नाही आहे. कुकर ठेवला आहे बघा गरम करायला. मी मी कुकरमध्ये करणार आहे, टोपामध्ये कढईमध्ये केलं तरी चालेल, कारण हा छोटा कुकर आहे. मी ह्याच्यात भाज्या वगैरे पण करतात. ह्याच्यामध्ये मी दोन ते अडीच चमचे मी तूप टाकून घेते. अडीच चमचे बघा मी छोट्या आकाराचं तूप टाकलेलं आहे. तुपाच्या जागी तुम्ही तेल पण क-, टाकू शकता. तुपाच्या फोडणी छान येते. कढी म्हणजे कढीच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, पण आपण आज तुपाची बनवूया. एक चमचा मोहरी टाकलेली आहे. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे. त्यात टाकणार आहे मी कढीपत्ता आणि त्यात टाकायचे आपल्याला सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. आता हलकासा लसूण आपण पहिला भाजून घेऊया. हलकासा बघा लसणाचा कलर चेंज झालेला आहे. त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी मेथीचे दाणे. आपण एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं टाकलेलं आहे आणि थोडंसं आपण मेथीचे दाणे टाकलेले आहेत ह्याच्यामध्ये. त्यात टाकायचे आपल्याला आलं आणि हिरवी मिरची मी कुटून घेतलेली आहे. आता ह्याला आपण काय करू, एकच मिनटं फक्त परतून घेऊया. मिरची पण आपली चांगली भाजली गेलेली आहे. गॅस आपला मीडियम आहे. त्यात टाकायचे आपल्याला हिंग पावडर. हिंग पावडर जिरे मोहरी टाकल्यानंतर जरी टाकली तरी चालेल किंवा पहिली मेथी टाकून मोहरी जिरं जरी टाकले तरी चालेल. सगळ्या साहित्य आपल्याला कमेंट बॉक्समध्ये मिळेल. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे मी थोडीशी हळद. खाली ताकामध्ये पण हळद मिसळली तरी चालू शकते बरं का, आणि अशी जरी टाकली तरी चालेल. मस्त असं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात काय करायचं आपल्याला माहिती आहे, हे जे आपण ताक मिक्स करून घेतलं होतं ना, हे टाकायचं. ताक वतून घेतलेलं आहे बघा मी. गॅस करणार आहे आता मीडियम. आता ह्यात आपल्याला लगेच पाणी टाकायचे आणि त्याच भांड्यामध्ये बघा मी पाणी घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती पातळ पाहिजे त्याच्याप्रमाणेच पाणी टाकायचं. आता ह्याच्यात टाकणार आहे चवीप्रमाणे मी मीठ आणि एक चमचा टाकणारे साखर. साखरच्या जागी तुम्ही गूळ जरी टाकला तरी पण चालू शकते, आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आता गॅस आपला मीडियमच आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला थोडा वेळ हलवत राहायचे. मीडियम गॅसवर बघा उकळस्तवर अशी मी हलवत आलेली, असे हलवलं का नाही एकसारखं उकळस्तवर तर मग ते फुटत वगैरे नाही आहे. आणि जर खालीच पीठ चांगलं आपण त्याच्यामध्ये ना मिक्स करून घ्यायचं, जेवढं होता होईल एवढं. बघा किती छान अशी कढी झालेली आहे, जरासुद्धा फुटत नाही वगैरे काही नाही. माझ्या पद्धतीने तुम्ही जरूर एकदा करून बघा, अशी किती मस्त झाली बघा. आणि जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. हे बघा अशी मीडियम गॅसवर मी केलेली आहे.
आता गॅस एकदम बारीक केलेला आहे, कारण ही चांगली उकळलेली आहे. अशी उकळायला लागली की अशी हलवत राहायची, म्हणजे फुटत नाही. खूप जणांच्या अशा कमेंट असतात की कढी फुटते कढी फुटते, पण अशा पद्धतीत जर तुम्ही कढी केली की नाही, ताकाची करू शकता, दह्याची करू शकता, खालीच चांगलं पाणी ओतून हलवून हलवून घ्यायची, म्हणजे अशी मस्त लागते. कढीच्या तर खूप रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, पण अशी झटपट कढी पण तुम्ही एकदा करून बघा. गरमीच्या दिवसामध्ये गरम गरम भाताबर किंवा तुम्ही नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी ह्याच्याबरोबर पण गरम गरम कढी खाऊ शकता. खूप चविष्ट अशी लागते आणि पोटाला पण आपली चांगली असते कढी. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.